गेल्या 8 दिवसांपासून बार्शी मोहोळ तालुक्याच्या सीमेवर थैमान घालणाऱ्या वाघाने वैराग भागात सलग 3 दिवस पाळीव जनावरांवर हल्ले करून ग्रामस्थांमध्ये भीतीचे सावट निर्माण केले आहे. चौथ्या दिवशी वैराग भागात कुठेही हल्ला झाल्याचे समोर आलेले नसले तरी तालुक्याच्या सीमेवरती असलेल्या घाटंगरी येथील एका शेतकऱ्याने वाघाला पाहिल्याचे समोर आले आहे. त्यामुळे वाघ येडशी अभयारण्याकडे परत फिरला असण्याची शक्यता आहे. दरम्यान दररोज 100 ते 150 किलोमीटर अंतरामध्ये वाघ मार्गक्रमण करत असल्यामुळे तो नक्की कोठे आहे हे सांगणे वन विभागालाही कठीण जात आहे. गेल्या 4 दिवसांपूर्वी वाघाने वैराग भागातील ढोराळे, पिंपरी आणि उपळे येथे पाळीव जनावरांवर हल्ला करून धुमाकूळ घातला. वन विभागाने पंचनामा केला असला तरी वाघ नेमका कुठे गेला याबाबत अजूनही खात्रीशीर माहिती त्यांना मिळालेली नाही. यापूर्वी वैराग भागात वाघ आल्यानंतर तो जामगाव मार्गे परत येडशी अभयारण्याकडे गेला होता. मात्र यावेळेस तो या भागातून गेल्याचे अद्याप स्पष्ट झालेले नाही. त्याच्या येडशी अभयारण्यात जाणाऱ्या मार्गावर कोणतेही ठसे न आढळल्याने वाघाने परतीचा प्रवास सुरू केलेला नाही हे स्पष्ट होत असतानाच धाराशिव जिल्ह्यातील घाटंगरी गावातील एका शेतकऱ्याने वाघाला रस्ता पार करताना पाहिल्याचे वन विभागाला सांगितले आहे. त्यामुळे वाघ येडशी अभयारण्याजवळ पोहोचला असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून वाघाचे लोकेशन ट्रेस करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, पण एका शेतकऱ्याच्या फोन कॉलशिवाय वन विभागाला काहीही मिळालेली नाही. यापूर्वी वैराग भागात झालेल्या प्रत्येक हल्ल्यांची माहिती वरिष्ठांना पोहोचविण्यात आली असून अद्याप वरिष्ठांकडून पकड मोहिमेसाठी आदेश मिळालेले नाहीत. यामुळे शेतकऱ्यांची चिंता अधिक वाढली आहे. वन विभागाने वाघाची फिरण्याची क्षमता पाहता वैराग परिसरातील शेतकरी व ग्रामस्थांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.